upasache aappe कसे करायचे, अतिशय झटपट होणारी ही रेसिपी आहे. आपण साबुदाण्याचा उसळ नेहमी खातो, परंतु आज मी तुम्हाला upasache aappe झटपट कसे करायचे, चला पटकन रेसिपीला इथे आपण सुरुवात करू. इथे एक वाटी आपल्याला भगर घ्यायची आहे. माझी थोडी कमी आहे पण तुम्ही वाटीभर घ्या. एक वाटी आपल्याला भगर घ्यायची आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. मध्यम आचेवर आपल्याला हलकंसं असं भाजून घ्यायचं आहे. आता आपला साबुदाणा आणि भगर छान भाजून झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. प्लेटमध्ये काढल्यानंतर काय करायचं, आपल्याला चांगलं थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यावरच आपल्याला बारीक करायचं आहे. इथे एक कच्चा बटाटा घेतलेला आहे आणि त्या बटाट्याचे आपल्याला छोटे असे पीसेस करून घ्यायचे आहे. बघा मी दाखवते या पद्धतीने आपल्याला छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहे. आणि थंड झाल्यावर साबुदाणा आणि भगर याची आपल्याला बारीक असं पीठ तयार करून घ्यायचं आहे मिक्सरवर. आता दोन्ही पीठ आपले मस्त बारीक झालेले आहे. बघा अशा पद्धतीने, थोडंसं जाडसर रवा असलं तरी चालेल. आणि जो आपण बटाटा घेतला होता ना, तो बटाटासुद्धा आपल्याला मिक्सरवर बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता बटाट्याची पेस्टसुद्धा झालेली आहे आणि आपलं पीठसुद्धा मस्त झालेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आपल्याला आणि त्यामध्ये आपल्याला ती पेस्ट टाकायची आहे. आता त्यामध्ये टाकण्यासाठी अर्धी वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे आणि सगळं आपल्याला छान असं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त आपलं बॅटर मस्त झालेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं आपल्याला. आता इथे मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि 10 मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि त्याचीसुद्धा आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता 10 मिनटं झाल्यानंतर आपल्याला बघायचं आहे, मस्त आपला छान असा फुललेला आहे आणि थोडा घट्ट आहे. तर त्यामध्ये अर्धी वाटी अजून त्यामध्ये पाणी टाकायचं. जे उरलं होतं ना तेच अर्धी वाटी मी पाणी टाकलेलं आहे आणि मिरचीची आपल्याला पेस्ट टाकायची आहे. 2 चमचे आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. लागेल तसं आपल्याला पाणी टाकायचं. आता इथे कोथिंबीर टाकायचं, जिरं टाकायचं आपल्याला 1 चमचा जिरं टाकायचं आणि थोडेसे शेंगदाणे टाकायचे. थोडे जाडसर कुटलेले असे शेंगदाणे टाकलेले आहे आणि परत त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. आता इथे कमीत कमी मला 1.5 वाटीच्या जवळपास पाणी लागलेलं आहे, कमी जास्त पाणी लागू शकते आपल्याला.
एकदम पाणी कधीच टाकायचं नाही. नंतर थोडासा इनो टाकायचा. इनो नसेल ना तर तुम्ही सोडासुद्धा त्यामध्ये टाकू शकता. बेकिंग सोडा टाकायचा आणि मी इनो फार कमी टाकलेला आहे. आणि सगळं मिश्रण एकत्र करायचं आणि मीठ टाकायचं आपल्याला. आता आप्पे पात्रेमध्ये आपल्याला गरम करायचं, त्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि आपल्याला पूर्ण आप्पे पात्र भरून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला होऊ द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला पलटून घ्यायचं आहे. मस्त असे कुरकुरीत हे आप्पे होतात आणि खूप छान लागतात. हलके आहे, फुलके आहे आणि जास्त साबुदाणासुद्धा आपल्या बोटामध्ये जात नाही. आणि हे आप्पे तुम्ही नक्की एक वेळा करून बघा. 9 दिवसाचे व्रत आहे आणि कोणत्याही एका दिवशी तुम्ही हे आप्पे करा, खूप छान होतात, कुरकुरीत होतात आणि मस्त लागतात खायला. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अनिता गृहिणी किचनला सबस्क्राईब करा.